श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या एकवीस जुलैला gurupornima आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येक जणांना gurucharitraparayan करण्याची इच्छा आहे, पण ते काही शक्य होत नाही. घरामध्ये लहान बाळ आहे किंवा ऑफिससाठी बाहेर जावं लागतं किंवा इतर काही कामासाठी बाहेर जावं लागतं. तसेच गुरुचरित्र पारायणाचे काही नियम देखील आहेत, त्यामुळे गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल तर काय करावे? अगदी आपल्याला दिवसभरामधून पाच मिनिटे ते सात मिनिटे वेळ द्यायचा आहे आणि आपल्याला ही एक छोटीशी सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे पूर्ण फळ मिळेल. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. तसेच याच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची आधी व्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होतात, याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये जर आपण ही एक सेवा केली तर नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. मग आपल्याला gurucharitraparayan करणे शक्य नसेल तर फक्त गुरुचरित्रामधील आपल्याला एक अध्याय पठण करायचा आहे. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून gurucharitraparayan केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर देखील हे वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर हे एक वाचन अत्यंत प्रभावी उपाय आहे असे जाणकार सांगतात. तर आता आपल्याला गुरुचरित्रमधील एक अध्याय पठण करायचा आहे, तसेच एक श्लोक आहे तो देखील तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला त्यापैकी जी सेवा सोपी वाटेल ती सेवा तुम्ही करू शकता. यासाठी आपल्याला जास्त काही वेळ द्यायची गरज नाही, फक्त आपल्याला तो श्लोक अकरा वेळा म्हणायचा आहे आणि दिवसातून एकदा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा अध्याय देखील पठण करू शकता. तुम्हाला जी सेवा सोपी वाटत असेल ती सेवा तुम्ही करू शकता. आता कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री gurudevdatt लिहायला विसरू नका. आपल्याला गुरुचरित्रमधील नववा अध्याय पठण करायचा आहे. आता हा नववा अध्याय पठण करण्यासाठी जास्त काहीही अवघड नाही आणि त्यासाठी जास्त काहीही वेळ लागणार नाही. ही सेवा कोण करू शकतं तर घरातील ताई, दादा, आजी, आजोबा, अगदी तुमच्या मुलांनी जरी गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण केला तरी पण चालेल. फक्त हा अध्याय पठण करण्यासाठी आपण एक वेळ पकडायचा आहे. मग तुम्ही सकाळी पठण करू शकता किंवा संध्याकाळी पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी काही वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला हा गुरुचरित्रमधील अध्याय पठण करायचा नाही. अगदी तुम्ही या सेवेला आजपासून सुरुवात केली तरी पण चालेल किंवा तुम्हाला जेव्हा शक्य असेल मग एकवीस दिवसाची सेवा करू शकता किंवा अकरा दिवसाची देखील सेवा करू शकता. पण जर आपण गुरुचरित्रमधील हा नववा अध्याय पठण केला तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण फळ मिळते व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच आपल्यावरती संकटे विघ्ने देखील येत नाही. आता मग ही सेवा कंटिन्यू करायची का, तर मध्ये मासिक धर्म आला किंवा जर सूतक असले तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. मग मासिक धर्म आल्यानंतर जे काही पाच दिवस आहे ते दिवस तुम्ही सोडून द्या. त्यानंतर परत आपल्याला गुरुचरित्रमधील हा नववा अध्याय पठण करायचा आहे. आता भरपूर महिला किंवा पुरुष नऊ गुरुवारचे व्रत करतात किंवा अकरा गुरुवारचे व्रत करतात. अगदी तुम्ही त्या सेवा करत असल्या तरी पण आपल्याला त्या दिवशी देखील गुरुचरित्रमधील हा नववा अध्याय पठण करायचा आहे. या सेवेसाठी जास्त काही वेळ लागणार नाही. फक्त तुम्ही एकदा सेवेला सुरुवात करा. स्वामी महाराज आपल्याकडून ती सेवा बरोबर पूर्ण करून घेतील. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी, अडथळे, संकटे असतात. ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. आपण भरपूर उपाय देखील करून बघतो पण आपल्याला त्याचा काहीही फरक हा दिसत नाही. पण आपण जेव्हा सेवा करून मग उपाय करतो ना, मग ते उपाय नक्कीच प्रभावी ठरत असतात. मग तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती तुम्ही स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगू शकता आणि मग या सेवेला सुरुवात करू शकता. बघा, तुमची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होईल आणि आपल्या घरामध्ये देखील कोणतंही संकट हे येणार नाही. मुलांची देखील प्रगती होईल. आता भरपूर जण म्हणतात की मी स्वामी माऊलींसमोर रडते, भांडते, तरी पण माझी इच्छा पूर्ण का होत नाही. खरं सांगायचं झालं तर एखादं लेकरू आईकडे खूप हट्ट करत असतं की मला ही गोष्ट पाहिजेच, पण आपली आई आपल्यासाठी जे काही योग्य आहे तेच देते. तसेच आपले स्वामी माऊलींचं देखील आहे. तुमच्यासाठी जे काही योग्य आहे ते स्वामी माऊली नक्कीच देतील. त्या गोष्टीसाठी उशीर लागेल पण ती गोष्ट तुम्हाला नक्कीच भेटेल. एखादी मुलगी जेव्हा पहिल्यांदा चपाती बनवते तेव्हा आई तो वाकडा तिकडा नकाशा का होईना पण छान म्हणते, व्यवस्थित चपाती केली असे म्हणते, तसेच सुंदर देखील म्हणते. तसेच आपल्या स्वामी माऊलींचं देखील आहे. आपण मोडकी तोडकी का होईना सेवा केली तरी पण स्वामी माऊली ते प्रेमाने स्वीकारतात. फक्त तुम्ही सेवा करायला लागा आणि मनापासून सेवा करा. बघा, तुमची इच्छा मनोकामना नक्की स्वामी महाराज पूर्ण करतील. ज्यांच्या घरामध्ये gurucharitraparayan केले जाते अशा महिला पुरुषांना अनुभव देखील आलेले आहेत. अगदी थरारक असे अनुभव असतात. तुम्हाला देखील अनुभव पाहिजे असेल तर तुम्ही देखील गुरुचरित्रमधील हा नववा अध्याय जरूर पठण करावा. आणि ज्यांना हे शक्य होत नसेल, पठण करणे शक्य होत नसेल, खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी तुम्ही श्रवण केला तरी पण चालेल. फक्त हे करण्याच्या अगोदर तुम्ही देवघरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. फक्त आपण जी काही सेवा करत असतो त्याला अग्निसाक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे आपण जेव्हा पण कोणतीही सेवा करत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये दिवा प्रज्वलित हा पाहिजेच. अगदी तुम्ही मोबाईलवरती ऐकत असाल तरी पण दिवा घरामध्ये प्रज्वलित करा आणि मग तुम्ही मोबाईलवरती श्रवण करू शकता. मग ही सेवा घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. तसेच आता ज्यांना अध्याय पठण करणे, श्रवण करणे शक्य नसेल तर त्यांनी फक्त ekshlokigurucharitra पठण केले तरी पण चालेल. आपण हे ekshlokigurucharitra दिवसामधून अकरा वेळा म्हणू शकतो किंवा अगदी तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणणे शक्य असेल तर एकशे आठ वेळा देखील म्हणू शकता. तुम्ही फक्त एक वेळ ठरवा की आपल्याला सकाळी ही सेवा करायची आहे किंवा सायंकाळी, आणि कोणी पण ही सेवा केली तरी पण चालेल. ज्यांना बावन्न अध्यायी मोठे गुरुचरित्र वाचन पारायण करणे शक्य होत नसेल त्यांनी निदान हा श्लोक तरी रोज मोठ्या श्रद्धेने म्हणावा, मनापासून म्हणावा. दत्त महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील.
तर अगदी साधा आणि सोपा असा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाटपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, भिलूवाडीची संगमा, तेथून मठ गणगापुरी, वसेवारी दिनांची श्रमा. तर आपल्याला हा श्लोक रोज अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचाच आहे. या एका श्लोकामध्ये गुरुचरित्र पारायणाचा संपूर्ण सार आहे. त्यामुळे या एका श्लोकाने देखील गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण फळ मिळत असते. फक्त आपल्याला हा श्लोक रोज म्हणायचा आहे. रोज एकवीस दिवस म्हणा किंवा रोज अकरा दिवस म्हणा, फक्त आपण रोज पठण करायचं आहे. किंवा तुम्हाला जर मोबाईलवरती मिळाला तर तुम्ही हा श्रवण देखील करू शकता. आता भरपूर महिला पुरुष संक्षिप्त gurucharitraparayan देखील करतात, पण त्या सेवेसाठी देखील एक तास किंवा दीड तास हा लागत असतो. पण तुम्हाला ते खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही ekshlokigurucharitra पठण करू शकता. आपण ही सेवा करण्याच्या अगोदर स्वामी महाराजांच्या केंद्रात मठात जायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडी साखर घ्यायची आहे आणि ती आपण स्वामी महाराजांसमोर ठेवायची आहे. ठेवताना आपण आपली इच्छा, मनोकामना तसेच आपण कोणती सेवा करणार आहोत ते सांगायचं आहे आणि नंतर मग तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर